हा, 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 हा.
अं, कृष्णा आला थांब.
थांब, थांब. आता ते बघतोय. हा हा.
उडी मारून बस, उडी मारून बस की, बस की.
मला कशाला दाखवतो?
हो, बघितला कृष्णाने कस काय फुगा फोडला. चला आता आपण गेमला करू स्टार्ट.
हॅलो मित्रांनो, गुड मॉर्निंग सगळ्यांना. आज गेम बघ घ्यायचा फुग्याचा.
तर हॅलो मित्रांनो, आज गेम घ्यायचा आहे फुग्याचा. म्हणजे इकडं आहे तर राधोचं फुग, ही किती आठ आहे इथं, आणि इकडं आहे तर कृष्णाचं फुग जी की आठ आहे इथं. आणि इकडं ह्या दोघांचं लागणार आहे चॅलेंज. तर मी तुम्हाला सांगतो आपला गेम कसा आहे. तर राधो एक फुगा उचलणार, जाऊन तिथं बसणार त्या सोफ्यावरती आणि बसून फुगा फोडणार. आणि असं या दोघांचे चॅलेंज सुरू होणार. बघू कोण आधी फुग फोडतंय आणि जी फोडून त्याला भेटणार गिफ्ट व्हिडिओच्या एंडला. आणि तिकडे वामा आपला सांगणार कोण चिटिंग करतंय कोण नाही.
नाही दे.
वामा बसणार इथं मध्ये. वामा चल बस इथं बस आणि सांगायचं कोण चिटिंग करतंय कोण नाही. राधो इकडं, कृष्णा इकडं. जागा बघून घ्या, कृष्णा इकडं, राधो तिकडं. रेडीत का? मी स्टार्ट म्हणलं की फुगा उचलायचं, पळत जायचं, तिथं ठेवायचं आणि फोडायचं बसू ना.
हिला कधी सोडतो?
नाकाने नाही फोडायचा, चिटिंग नाही.
हं. नाही करणार.
हा, चिटिंग नाही करायची. तर चला आता आपण गेमला स्टार्ट करू. मी एक दोन तीन तीन म्हणलं की लगेच फुगा उचलून जायचा. रेडीत का? ह्या दोघांना रेडीत का? विचार रेडी का?
रेडी का?
हा.
रेडी?
हा.
चला, वन टू थ्री.
फोडा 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 फोडा.
कोण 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 बाबा चिटिंग कोण करते का बघा, तू नीट सांग. कोणा?
अरे कृष्ण फोडला का?
राधून एक फुगा फोडला, कृष्णा फोड.
फोड.
राधून एक दुसरा फुगा आणलाय. उडी मार की जोरात.
उडी.
ओ राधून दोन फुगा फोडले, ह्याला एक पण फुगा फुटला नाही. तर राधूने आणला तिसरा फुगा. राधू हो, अरे राधून तीन फुगा फोडले, ह्याला एक पण फुगा फुटाना.
कृष्णा फोड फोड.
हो हो हो, कसं काय चाललंय? ए, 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 असं होईल का? राधून चार फुगा फोडले. ह्याला नाही, ह्याला नाही, बस, बस, हो, हो, हो. काही पण चाललंय रे. हो, गेम मध्ये चिटिंग करतय.
ए,
गेम गेम असं चालतं वैर.
अरे तिथं गेलं तर फटकी. ए, त्या सोप्या तिथं फोडकी. कृष्णा, कृष्णा, सोप्या तिथं फोडकी.
मग राजूच राहिला शेवटचा. ह्यो राजूच आता राहिला शेवटचा एक फुगा आणि कृष्णाच राहिला चार फुग.
हातात तर किती फुगेला, हातात तर की. अरे हातात तर किती फुगेला.
राधा मार उडी. यो आपला गेम जिंकली राधो. कृष्णाने चिटिंग कृष्णाने चिटिंग करून सुद्धा कृष्णा नाही जिंकला.
आज हाय की फुगा तिथं, तिकडं तिकडे गेलं. राधा तिकडं फुगा गेलं तुझं.
कुठे हाय होय, थांब.
झालं.
संपलं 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 राधो. तर मित्रांनो, ही आपल्याला गेम शिकवती की चिडकी, खोटं बोलणारी, हरकी, रडकुडी कधी जिंकत नसतं, तर खरंच कायम जिंकत असतं. राधो गेमाने केली आणि राधो जिंकली. ही खोटं चिडक चिडून खेळलं तरी पण अजून जिंकलं नाही.
ए बघ, ती नको फोडू. दुसरं घेऊ कृष्णा जिंकलाय.
कुठं फुगं राहिलं? सगळं झालं त्याचं.
चिटिंग करून बाई. हा?
पण त्याने चिटिंग केली, पण ती राधा जिंकली ना.
कसं म्हणा, पण फोडलं का नाही?
सगळ्यात आधी फुग राधूनी फोडलं.
राधा जिंकली, पण दोघा संघ झालं फुग.
सगळ्यात आधी सगळ्यात आधी तिने फोडलं.
नाही, दोघा संघ झालं फुग. कोणी का जिंका ना.
आपलं चॅलेंज काय होतं? सगळ्यात आधी फुग कोण फोडणार? राधूनी फोडलं. ह्याने चिटिंग करून सुद्धा हा नाही जिंकला. तर चला, ह्या आपल्या गेमची विनर झाली आपली राधू. आणि राधूला आपण व्हिडिओच्या एंडला गिफ्ट पण देणार आहे. आणि चला, आता ओमला गिफ्ट मध्ये <laughs> ह्याच्यात नव्हता घेतला गेम मध्ये, ओमाला ठेवला होता जजिंग करायला. तर आता ओमाला पण घेऊ आपण गेम मध्ये. आणि आता घेऊ दुसरा गेम.
काय करणार?
दाजी, काय करायचंय?
आता तुम्ही सगळ्यात आधी लाईन करा, मग मी तुम्हाला नीट गेम आपला समजून सांगतो. चला, लाईन करा, लाईन कर. तशी ना अशी साईडला साईडला उभा राहा इथं, मग मी तुम्हाला गेम सांगतो. झाली का तुमची लाईन? सांगू गेम?
हा हा.
तर चला, ह्याला मी मित्रांनो गेम सांगतो, तुम्हाला पण गेम सांगतो आपला दुसरा ह्यो गेम. म्हणजे ही गेम जर अजून राधू जिंकली तर राधूला दोन गिफ्ट भेटणार.
राधा.
तर ही फुगा हित, ही फुगा हित आणि ही फुगा हित. आता ही तुमच्या पुढं आहे तर ती एक एक फुगा, तिघांच्या पुढं तीन फुगा. ए फुगा धरा की, फुगा चाललं तुमचं उडून.
ए राधा, कृष्णा बघ, धर तुझा फुगा.
फुगा धर की, फुगा चालला की इकडे तिकडे.
कृष्णा, तुझा फुगा धर.
धरून ठेवा.
माझं एक सुद्धा हालत नाही.
आणि तो खाल्ला लागला, तो तो खायला लागला.
चालला की इकडे तिकडे.
घे हातात धर. तो राधान कसं धरला हातात.
नाही लागलं. मी तुला गेम सांगतो कसं. इकडे इकडे तरी आधी बघ तर कसं गेम आहे इकडे.
हो का का?
आज बघ, ही दोघं करतात आधी बघ इकडे. अरे नाही नाही नाही,
मी
अय, अय.
मी तर कशाला सुद्धा घाबरेन.
चल बस. तर चला, आपला कृष्ण पण आला. चल बस, बस की, बस की गुडघ्यावर मागच्या गेम मध्ये वमा नव्हता, ह्या गेम मध्ये आपल्या कृष्णा नाही.
खाली बस, खाली बस.
तर आता ह्यांच्या पुढे ठेवला दोन दोन फुग प्रत्येकाच्या. इकडे राधाचं फुग दोन, इकडे वमाचं दोन फुग आणि इकडे कृष्णाचं दोन फुग. तर आता ह्यांना माग हात टाकायचं आणि दाताने फुग फोडायचं.
मला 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 दाखल जेव्हा फोडा येते.
ए गेम कशी? तुम्हाला असं बसायचं, माग हात बांधायचं आणि दाताने फुग फोडायचं.
मला माहिती रे, सिंपल आहे.
काय अजून एक एक फुगा देऊ काय ह्यांना?
चावायचं त्याला.
देऊ काय?
दे.
अजून एक एक फुगा देतो, थांबा तुम्हाला.
नाही नाही, तेवढंच फोडू दे, तेवढंच फोडू दे.
असं.
तेवढं तर फोडू दे की आधी आता.
नको. हा, दाजी म्हणा दे.
बसा.
तर मित्रांनो, इकडं सगळ्यांना आपण दोन दोनच फुगं दिलं, कारण ही लईच म्हणायला लागली तीन नको नको नको. मग म्हणलं बरं बाबा ना, तुमच्या मर्जीनं दोन दोन फुगे ह्यांना दिलं. तर इकडं आपलं खिलाडी आता रेडी, जसं की गुडघ्या बसत्या ते हात माग बांधतात सगळ्यांनी. हात माग बांधा.
कसं माग हात कर, हात कर की.
ए माग हात बांध की,
हाताला काय झालं तुझ्या? असं मागं कर की हात.
हात माग कर की. रेडी का? मी थ्री म्हणलं की लगेच सगळ्यांनी फोडायला सुरुवात करायची तोंडाने. हा, हात सोडायचा नाही. रेडी का? One two three. अरे रात्री फोडलेला मला. ओय, ओय, नारळ फुटला.
अरे लागलं तिला बसायला.
इतक्या जोरात कशाला पडलं मग?
त्यात फुग्यात तोंड जाऊस तर घालते त्यात तोंड तू.
त्या देव माझ्याकडे बघ, त्यांना आज तोड सुद्धा लावलं नाही फुग्याला, गप बसलाय.
ए तुम्ही दोघं राहिला आता फोडा.
आता कंटेन राहिले दोन, एक आउट झालाय. हा.
एक रडायला लागलाय तिकडे.
तिला लागलं ना ती पटकीने जिंकली पण ती.
हा, ए फोड.
ती जिंक जिंकली पण ती.
मुका घेतो काय त्याचा?
ऐ, चांगलं लागतंय.
ए बाय. हा?
कृष्णा एक फोड, कृष्णा तू ही फोड एक आणि गोमे एक फोड, दोघं जण तिकडून फोडा. हा हा.
गेला. ह्याच गिफ्ट फक्त आणि फक्त राधाला भेटणार, भेटणार म्हणजे भेटणार.
ए जा फोड जा की.
चल बाबा आपण बाहेर जाऊ, चल बाहेर जाऊ, आपण तुला गिफ्ट देतो, चल बाहेर.
नाकाला लागलं काय तुझ्या?
लागलं.
एवढं जोरात फोडायचं नसतं ग. ह्या दोघांचं दोन दोन राहिलं होतं, तुझं एक फुटला एक थांबायचं जरा.
हा, चल चल आपण बाहेर जाऊ.
त्याला दाबू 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 करून खाली तोंड काढ काढू करते.
लागलं तिला. चल आपण बाहेर जाऊ, चल.
फुगा लागला का?
फुगा फुगा नाही लागला, खालची जमीन लागली, जमीन लागली ना का फुगा लागला.
कधी कधी थोड्या वेळ जाईल.
फरशी लागली त्याला.
हम्म? फरची खालची दिली लय जोरात भाग देत होती त्या फुग्याला, तिच्या तोंडातच यायला लवकर.
खाली खाली आलं.
म्हणजे असं असं करून म्हणून.
हा तोंडाने फोडायचं होतं फुगं. तिने दोन फुलं ती आदळीच खाली शेवटच्या फुग्याला फुगा गेला फुटून, ती गेली खाली आदळी खाली.
ती लागल.
आ- आपण ए तू नको पुळवतो, दात पडताना दात पडताना नको फुटतो.
फुगा फोड, फुगा फोड,
हाताने फोड, हाताने, हाताने फोड, फोड हाताने, हाताने.
फोड हातात भारती त्याच्या भारती.
हा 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 घेऊन चालली होय.
फोड, फोड असं. हो का, असं फोडायचं हो का.
ओ यो. ए राधो,
आता बघ, घे घे हातात घे, हातात घे की, हातात घे की,
ओके तुला धर की, खायचं नाही तुला, नुसतं हातात घे व्हिडिओ.
हातात घे की, तुला दिलंय म्हणून सगळंच घे.
धर ही धर की, थांब.